आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका इथे होणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस देवीची पाटपूजा कळवा इथे संपन्न झाली. यावेळेला शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, नगरसेविका नंदिनी विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेना सचिव सुरेश मोहिते, ठाणे लोकसभा सचिव विश्वास निकम, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, उपशहर प्रमुख कळवा मुंब्रा मुकुंद ठाकूर, विभाग प्रमुख प्रदीप पुर्णेकर, राजू मोरे, दत्ता पागवले, विजय हंडोरे, प्रकाश पायरे, उपविभाग प्रमुख दशरथ गुप्ता, शाखा प्रमुख अमोल हिंगे, सुधीर पाटील, संजय जाधव, राजकिरण तळेकर, सचिन पागवले, उपशाखा प्रमुख सुरज सोनकर, उपविभाग अधिकारी वरुण मानकामे, रवींद्र लोंढे, बाबू शेलार, शिवसैनिक संतोष पाटील, महिला शाखा संघटिका अपर्णा भोईर, कल्पिता पाटील आणि इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्रोत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे अठरावं वर्ष आहे. यापूर्वी चरई इथे बारा वर्ष असे एकूण तीस वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करतो. हा चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्यानं होते. रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस ते सोमवारी सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. इथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात.
मला वाटतं तीस वर्ष या उत्सवाला झाली आणि यंदाचं एकतीसावं वर्ष आहे. अठरा वर्ष मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये, जिथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं टॉवर आहे, या ठिकाणी अठरा वर्ष त्या ठिकाणी हा उत्सव केला आणि बारा वर्ष मी राहतो त्या चरई ठिकाणी झाला. तीस वर्ष या ठाणेकरांच्या आणि या देवी भक्तांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. याची प्रेरणा आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या माध्यमातून मला मिळाली असं मी समजतो. कारण या महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये उत्सव कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे ही परंपरा कायम ठेवण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय. आणि गुढीपाडव्याला याची सुरुवात होणार आहे. आज या ठिकाणी पाटपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी नऊ दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या म्हणून.